नमस्कार महाराष्ट्र. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाचा गलथान कारभार, मशीन नेटवर्क येत नसल्यामुळे हजारो लाभार्थी लाभांपासून वंचित. जुलै महिन्याचे राशन आणण्यासाठी लाभार्थ्यांच्या रेशन दुकानावर लांबच लांब रांगा बघावयास मिळाल्या, परंतु मशीनचे नेटवर्क येत नसल्याचे कारण सांगून राशन दुकानदार लाभार्थ्यांना लाभापासून वंचित ठेवत असल्याचे चित्र आखाडा बाळापूर परिसरात पाहावयास मिळत आहे. मागील 8 ते 10 दिवसांपासून लाभार्थी हे रेशन दुकानावर रोजच चकरा मारत असून अंगठे घेणाऱ्या मशीनचे नेटवर्क येत नसल्याकारणाने राशन दुकानदार लाभार्थ्यांना राशन देत नाही. परिणामी लाभार्थ्यांपुढे अन्नाचा मोठा प्रश्न निर्माण झाल्याचे चित्र आखाडा बाळापूर व परिसरात पाहावयास मिळत आहे. यासंबंधी पुरवठा विभागाशी फोन संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्यांचा फोन स्विच ऑफ लागत होता, असे नागरिकांनी यावेळी सांगितले. लवकरात लवकर मशीन चालू करून किंवा अन्य पर्याय निवडून लाभार्थ्यांना राशन पुरवठा करण्याची मागणी नागरिकांतून होत आहे. जुलै महिन्याचे राशन मिळाले नाही तर राशन आणायचं कुठून, असा मोठा प्रश्न अंत्योदय, BPL, APL शेतकरी कुटुंबधारकांना पडला आहे. N Marathi न्यूजकरिता कळमनुरी तालुका प्रतिनिधी आनंदकुमार पंडित.
राशनच्या दुकानाला यायलो आम्ही, दुकान माल भेटना झाला, रेंज येणार, कोकणला रेंज येणार झाली, माल भेटना आम्हाला. गरीबाला काय खा, निंदायचे दिवस आहेत तर. कुठं जावं महिलाला, कुठं जावं, काय करावं? हा काय राशन कार्ड द्यायलाच किती 25 किलो आणि त्याच्यातही बी प्रॉब्लेम यायलाय. गव्हर्नमेंटची आमची अशी विनंती आहे की रशिवर सह्या करून आम्हाला माल वाटप करणे. हा?